क्षमा करणे काम, बीज वाढवावे नाम. प्रस्तुत प्राप्त ठिकाणी प्राप्त प्रसंगी आपल्या मौजे चाकोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी शिवजन्मोत्सव समितीचं सगळं स्वराज्य प्रतिष्ठान वैयक्तिक मंडळ नाही, सगळीच आहे आपली, सगळीच. श्रीराम भजनी मंडळ चाकोरी आणि शिवजयंती उत्सव समिती चाकोरी, त्याचबरोबर स्वराज आणखीन कोणचं सगळे मंडळ चाकोरे, अजून सगळे मंडळे चाकोरे यांच्या वतीने आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण महाराष्ट्र नव्हे पूर्ण भारतभर, भारताच्या बाहेर जिथं जिथं मराठी लोक आहेत आणि मराठी लोक नसून सुद्धा ज्यांनी शिवचरित्र चरित्र आत्मसात केलं, वाचलं, डोक्यामध्ये घेतलं, जगाच्या पाठीवरती अशा ठिकाणी माझ्या स्वराज्याचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या थाटामाटात संपन्न होत आहे, उत्साहात संपन्न होत आहे. त्यात आपलं चाकोरे गाव सुद्धा कुठल्याही परिस्थितीत मागं नाही, अग्रेसर आहे. आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असेल. उशिरा ही कीर्तन सेवा माझ्या वाट्याला आली. शेवट सांगतच असेल बहुतेक माझ्या कीर्तन मी शिवजयंतीची. विविध कार्यक्रम, अजून काय कार्यक्रम झालं झालं ना? मिरवणूक झाली का? मिरवणूक पण झाली, सगळं झालं. शेवट कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम, मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम, वा भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कसले वा निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, म्हणजे विविध कलागुणांना वाव देण्याचं काम केलं. आपल्या रक्तदान शिबिर, वा सर्वश्रेष्ठ दान रक्तदान, एकशे एक जणांनी रक्तदान पण केलं. वा किती लोकसंख्या आहे गावची? गावची लोकसंख्या किती? साडेचार हजार आहेत. आज एकशे एक म्हणजे लय झाली, असू द्या, आमच्या गावात तेवढे पण नसते. मिरवणूक झाली, डीजे होता, लय लय मोठ्या आवाजात नव्हता डीजे चालला, लहान आवाजात होता. कितीही जुनी माणसं किती झाका टाकतात बघा ना आबरूवरती. डीजे होता पण लहान आवाजाचा होता. ऐका.
सेवेकरता घेतलेला अभंग वैराग्याचे महामेरू जगद्वंदनीय जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चार चरणाचा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. आणि अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्याला जन्माला आले, जन्माला आल्यानंतर जन्माला आल्यानंतर जन्मानंतर जन्माला असं नको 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 नको, इको बंद करा. तुमचं नाव काय आहे? सागर दादा. एवढ्या माणसात तुमचं नाव घेतलं मी मांडवाखाली. नाव कोण घेत? नवऱ्याचं. मी कोण झालो आता? आयुष्यभर नका सांभाळू, तासभर सांभाळा, माझ्याकडे बघत राहा सारखं. जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्याला जन्माला नंतर दोन कामं सांगतात. दोन कामं. त्यातलं पहिलं काम आहे, ज्या धर्मामध्ये आपण जन्माला आलो त्या धर्माचं आपल्याला रक्षण करायचंय, त्याचं पालन करायचंय. आणि धर्म संपवण्यासाठी अधर्म कारणीभूत असतो, पाखंडी कारणीभूत असतात. धर्म रक्षण करत असताना पाखंडांचं खंडन करायचं आहे, पहिलं काम. दुसरं काम, धर्म कधी टिकत असतो? त्याच्या मागे साधू संतांचा आशीर्वाद लागतात, ऋषी मुनींचा आशीर्वाद लागतात, संतांचं अधिष्ठान लागतं. आणि आपल्याला साधू संत ऋषी मुनी एकच सांगतात, त्या भगवंताने आपल्या जन्माला घातलंय, त्या भगवंताचा आपल्यावरती अनंत उपकार आहेत, त्याच्याशिवाय काहीच चालू शकत नाही. म्हणून सगळी सृष्टी व्यवस्थित चालावी म्हणून त्या भगवंताचं नाम चिंतन करायचं, नाम बीज वाढवायचं. संत श्रेष्ठ नामदेव महाराजांनी भगवंताचं फक्त नामाचा प्रसार केला, नाम चिंतन केलं, त्यांनी त्यांचं काम केलं, धर्म वाढवला, धर्म जपला. आपल्याला तेवढंच करायचंय. का बरं वेळ घेण्याचे आले अभंग? धर्माचे पालन. शिवजयंती आहे या ठिकाणी प्रत्येकाच्या आज नसा नसामध्ये शिवछत्रपतींच्या विचारांचा वारसा आज नसा नसामध्ये तयार झालेला आहे. हा वारसा कायम राहिला पाहिजे, फक्त एकोणीस फेब्रुवारी पर्यंत नाही राहिला पाहिजे, कायम राहिला पाहिजे. का? आपला धर्मच तो सांगतो. कारण धर्म टिकवण्यासाठी अख्खं आयुष्य वेचलंय, अख्खं आयुष्य परिवाराने, अख्खं परिवाराने. ऐका, पुढं सांगणार आहे अजून मी तुम्हाला. जगाच्या लोकसंख्येच्या तुलनेत, जगाच्या लोकसंख्येच्या तुलनेत जगाची लोकसंख्या आठशे कोटी, जगाची लोकसंख्या आठशे कोटी, त्याच्यामध्ये आपली हिंदुस्थान दीडशे कोटी, एकशे चाळीस दीडशेच्या दरम्यान आहे आपण.
आणि आपला हिंदुस्थान मुख्य हिंदू धर्म नाही, हिंदूंचा देश मुख्य नेपाळ. आपण भारतीय सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माची लोक एकत्र येऊन गुण्या गोविंदाने नांदतो, त्याचं नाव हिंदुस्थान, त्याचं नाव भारत. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना गुण्या गोविंदाने या देशामध्येच नांदता येतं, वावरता येतं. पण जगाच्या पाठीवरती आपल्या हिंदू धर्मासारखी पवित्र संस्कृती कुठेही बघायला भेटत नाही, कुठंच. इतकी पवित्र संस्कृती आहे आपली हिंदू हिंदू धर्माची. पण आपल्या आजूबाजूला सर्व इस्लाम राष्ट्र आहेत, ख्रिश्चन राष्ट्र आहेत, मुस्लिम राष्ट्र आहेत, ते आपल्या हिंदू धर्माला संपवण्यासाठी अतोनात प्रयत्न करतात. लक्षात असू द्या, अतोनात प्रयत्न. दोन हजार पन्नास पर्यंत जेवढा हिंदू धर्म संपवता येईल तेवढं युद्ध पातळीवरती प्रयत्न चालू आहेत. आपल्याला क्लिप बघायला भेटत असतील, फिरते त्या ख्रिश्चन लोक त्यांच्या धर्माचा प्रसार करतात, इस्लाम लोक त्यांच्या धर्माचा प्रसार करतात. आपल्या लोकांच्या मनावरती, त्यांच्या मेंदूवरती त्यांचे विचार धर्माचे मांडतात, कसा धर्म त्यांचा चांगला सांगण्याचा प्रयत्न करतात. मग मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो, अजून हिंदू धर्माला संपवण्यासाठी जगाच्या पाठीवरती कुणाची माय आलेली आहे, लक्षात असून द्या, कुणाची माय कोणी संपू शकत नाही हिंदू धर्माला बाहेरचा. पण हिंदू धर्माला धोका कोणापासून असेल, हिंदू धर्माला कोण संपू शकतो तर तो फक्त हिंदू संपू शकतो. फक्त हिंदूंपासून आपल्याला धोका आहे, बाकीच्या धर्माची ताकद नाही आपल्याला संपवण्याची. पटवून देतो मी, पटवून तुम्हाला. आपल्या गावात मुस्लिम लोक आहेत, बाबा कीर्तनाला बसल्यात, आहेत मुस्लिम लोक. आता इथं जातीचा विषय नाही अजिबात. नाही तर तुम्ही म्हणसाल काय तरी आता मुस्लिमांच्या तर ह्याच्यात बाळ्या दंगल भडकावतोय काय, अजिबात नाही. मनात सुद्धा आणायचं नाही तीळ मात्र. जे मुसलमान भारतात राहतात, भारत मातेचं खातात, तिरंग्याला मनापासून सलाम करतात, तिरंग्याला अंतःकरणात साठवतात, ते सगळे मुस्लिम आपल्या सख्या भावा एवढे आपल्या जवळचे, सख्या भावा एवढे, सख्या भावा एवढे त्यांच्यावर प्रेम करायचं का? यांनीच कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही ना. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती धर्माची लोक एकत्र केली आणि मग स्वराज्य निर्माण केलं. फक्त मराठ्यांचे जेवण नाही, अठरा पगड जाती धर्मातली लोक होती सगळी. शिवकालामध्ये सर्वात प्रगत हत्यार, लढाईचं प्रगत हत्यार काय असेल? तोफखाना. तलवार जवळ जाऊन बोकासतं इथं तोफखाना, तोफखाना. त्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता माहिती का? एक मुसलमान होता, त्याचं नाव होतं इब्राहिम खान.
नौदलाचा प्रमुख दर्या सारंग दौलत खान, एक वकील होता काजी हैदर. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला अडकले, सगळी माणसं पुढे पाठवून दिली छत्रपती शिवाजी महाराजांनी. दोनच माग माणसं थांबली होती, दोनच. त्यात एक होता हिरोजी फर्जंद आणि दुसरा एक मुस्लिम होता, त्याचं नाव होतं मदारी मेहतर. किती मुस्लिमांच्या लोक लोकांच्या वर छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेम होतं. कधीच माझ्या राजाने जातीपातीचं राजकारण केलं नाही, जातपात मांडलीच नाही. सर्व जातीच्या लोकांच्या वरती मनापासून प्रेम करत होता माझा राजा. त्यामुळे बाळासाहेबांना अधिकार नाही जातीपातीचं बोलण्याचा. पण मी तुम्हाला सांगतो, धर्माचा विषय निघालाय म्हणून. आपल्या गावात मस्जिद आहे का? नाही. अकलूजमध्ये असेल, आजूबाजूला सगळे असेल, फक्त हा माळशिरसला, माळशिरस जवळ आहे. विठ्ठला विठ्ठला येतच राहणार. मुस्लिमांच्या सुशिक्षित लोक आहेत, शिकलेले लोक आहेत, सरकारी नोकरीवरती आहेत, क्लास वन अधिकारी होते ती. मुस्लिमांचा गुणधर्म घेण्यासारखा आहे का? चांगला गुण नेहमी आत्मसात करायचा, कुणाच असू द्या. बारक पोराचा जरी चांगला गुण असला ना, मोठ्याने म्हणायचं नाही माझं लय वाढलं, वय वाढलंय, तुला अजून अक्कल नाही. त्याचा चांगला गुण असला तर तो स्वीकारायचा. ऐका, काय ठोकते मग ठोकते ना कोण नाही असं आहे का? आप्पा असू द्या, असू द्या, बिचाऱ्यांचं पोट पण आपण बंद पाडायचं. आप्पा चालू द्या, मला वाटलं दुसरं कोण माझं काय का काय. असू द्या आप्पा. ऐका नाही, व्यवसाय त्यांचा हो. आप्पा चालू द्या आप्पा, माझं ओळखीच आहे आप्पा. असू द्या, असू द्या आप्पा चालू द्या, काय नाही. ऐका, त्यांच्या सुशिक्षित माणसं आहेत. मुस्लिमांच्यात किती शिकलेला माणूस असू द्या, किती शिकलेला सुशिक्षित असू द्या, त्यांच्या प्रत्येक मुस्लिमांना त्यांच्या अल्लाचं अस्तित्व शंभर टक्के मान्य आहे, शंभर टक्के. प्रत्येक ख्रिश्चनांचा ख्रिश्चनांना त्यांच्या येशूचं अस्तित्व पूर्ण शंभर टक्के मान्य आहे. पण आपल्या हिंदूंच्या मूर्ख अवलादी थोडा सुशिक्षित झाल्या, त्यातल्या पन्नास टक्के हिंदूंना हिंदू देव धर्माच्या अस्तित्वाचं मान्य नाही.
देव तर आहे का नाही ह्याच्यावर सर्चिंग चालू आहे. कोण? आपली लोक. मुस्लिमांच्या मस्जिदवरती जातो मी, मस्जिदवरती एक हिंदी चित्रपटातलं गाणं वाजलेलं ऐकलंय का? एक हिंदी चित्रपटातलं ऐकू शकत नाही. ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये जा, एक हिंदी चित्रपटातलं गाणं ऐकू शकत नाही, ऐकणार पण नाही. त्यांचा धर्म त्यांना प्रिय आहे. आणि आपल्या मूर्ख अवलादी, आपल्या मूर्ख अवलादी हिंदी चित्रपटातलं गाणं वाजल्याशिवाय माझ्या शिवछत्रपतींची जयंती साजरी होत नाही. आणि हिंदी चित्रपटातलं डीजेतलं गाणं वाजल्याशिवाय माझ्या गणपती बाप्पाची मिरवणूक निघत नाही. कोण धर्म संपवतोय? कुणापासून धर्माला धोका आहे? आपल्यापासून धोका आहे. बाळांनो, कीर्तन कळत असलं तर थांबा, नाही तर अजून मोठं झालं कीर्तन तुम्ही बोलणार आहे. ए बरा, अजून मागं बघतोय बोलणाऱ्यांनी बिंबीच्या तेटापासून बॉम्ब आलतोय, तुमच्या गप्पा चालत काय? म्हणजे त्यांनी माघारी उलट त्यांनी शिवी द्यावा त्यांना. संस्कार नसलं तर काही दिलं ना एखाद्या फेरून शिव, तुला काय येणं देणं म्हणल्यावर तुम्ही बोलू नका, मी आहे, तुम्ही उद्योग वाढवू नका. एखादा अवसानात नसलं तर करेल ना कार्यक्रम ती. ऐका, आपल्या धर्माला आपण संपवतोय, लक्षात असू द्या. जाग झालं पाहिजे, सर्वांनी जाग झालं पाहिजे. मुस्लिम धर्मातलं बारक पाच वर्षाचं बाळ घ्या, पाच वर्षाचं, त्याचा ठरलेला ड्रेस आहे, टोपी घालतोय, त्याच्या अब्बूच्या बोटाला धरतोय आणि नमाज पठण करायला जातोय. नमाज पठण. आपली वीस वीस वर्षाची कारकिर्दी झाली, वीस वीस वर्षाची, अजून त्यांना गीता माहित नाही, पसायदान पाठ नसाव. काय आपण धर्म जपतोय? काय जपतोय धर्म? मुस्लिम धर्माचा ठरलेला पोशाख आहे, त्याची दाढी मिशी कमी, गोल टोपी. वीस वर्षाचा पोरगा असू द्या, त्याला म्हणावं एवढा देखना दिसतोय तू, टोपी ती झाका घातलाय. तो काय सांगेल माहितीये का? पहिल्यांदा माझा धर्म मला महत्वाचा आहे, धर्म, आणि मग मी कसा दिसतोय ती. ह्या त्यांचा आदर्श व्हायच. आपलं कार्ट महिन्याला कट बदलतंय, महिन्याला दाढी. एका महिन्यात ती हिंदू दिसतंय, दुसऱ्या महिन्यात मुस्लिम दिसतंय, तिसऱ्या महिन्यात कोणाचंही तीच काढा. हसू नका, धर्म जपण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. हे जाऊन द्या, आता निमी अर्धी गेली ह्यांची. आपण पोरांनी जागा झालं पाहिजे, लक्षात असू द्या. हे म्हणताना दमत देतोय सगळ्यांना, पण काळाची गरज आहे, लक्षात असू द्या, काळाची गरज. का? अहो आपल्याला स्वतंत्र करण्यासाठी किंवा आज आमच्या माय मावल्याच्या कपाळावरती कुंकू दिसण्यासाठी, अंगात तुळस दिसण्यासाठी, मंदिरावरती कळस दिसण्यासाठी अख्खं जीवन खर्च केलंय, जीवन.
कधी स्वतःसाठी आनंदाचा क्षण जगले नाहीत. जागा झालं पाहिजे, लक्षात असू द्या. तीन शाह्या आपल्या अंमल करत होत्या, तीन शाह्या, तीन शाह्या आपल्या अंमल करत होत्या आपल्या राज्यावरती. त्या दिल्लीची मोगलशाही, नगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, आणि तीन शाह्या कोणाच्या जीवावर राज्य करत होते माहिती का? फक्त मराठ्यांच्या, फक्त मराठ्यांच्या जीवावर राज्य करत होत्या. मराठा तिन्ही शाह्यामध्ये कामाला होते, नोकरीला होते, सरदारकी करत होते, वतनदार होते. आणि लढाई झाली की एकमेकावर तुटून पडायचे आणि मराठ्यांच्या जीवावर विजयश्री खेचून आणायचे, प्रामाणिकपणे चाकरी करायचे. आणि त्याच्या बदल्यात त्याच्या बदल्यात ते काय द्यायचे माहिती का? नका बघ दादा, बाळाकडे बघूच नका, त्याच्याकडे, ते लहान आहे, त्याला काय कळत नाही, तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या. आपण प्रामाणिकपणे त्यांची चाकरी करायचो आणि त्या बदल्यात आपल्याला काय मिळायचं माहितीये का? काय मिळायचं माहितीये का? ऐका, कान उघडे ठेवून ऐका. आता आपल्याला आंघोळीसाठी, स्नानासाठी आपल्या महिलांना घरात व्यवस्था आहे, बाथरूम आहे सगळ्यांना, बरोबर आहे. पाणी तुमचं नळाला येतं, पिण्याचं पाणी नळाला येतं, धुणं धुवायला सुद्धा घरात आहे, बरोबर आहे. त्या काळामध्ये त्या काळामध्ये आमच्या माय मावल्यांना हंडच्या हंड घेऊन, ती भांडी घेऊन, खपराची भांडी घेऊन नदीवरती जावं लागायचं पाणी आणण्यासाठी, धुणं धुण्यासाठी नदीवरती. आणि त्यावेळेस जर मोगलांचा एखादा कळप आला, निजामशाहीतला एखादा कळप आला, आदिलशाहीतला एखादा कळप आला, आपल्या शे दीडशे महिला असू द्या, त्यातनं जी आपली माय माऊली त्यांना आवडेल केसाला धरून उचलून घेऊन जायचे, त्यांच्यावर बलात्कार करायचे, त्यांना बाटवायचे, त्यांच्या आबरूच्या चिंदड्या चिंदड्या करायचे. आणि त्यावेळेस आपण त्यांना काही प्रतिकार करत करत नव्हतो. का? आमचं काम नाही त्यांना विरोध करणं. कुठल्या मराठ्याचं रक्त खवळून उठत नव्हतं, स्वाभिमान गहाण ठेवला होता सर्वांनी. डिस्कवरी चॅनल बघता का तुम्ही? डिस्कवरी चॅनल सगळ्यांना प्रश्न विचारतोय, बोलत राहा. डिस्कवरी चॅनल बघता का? सगळी टीव्ही बघता. मी मारतोय तुम्हाला. डिस्कवरी चॅनल बघता का तुम्ही? माय बावल्यांना बघता. त्याच्यामध्ये हरणांचा कळप एखाद्या तळ्यावरती पाणी प्यायला आला, तळ्यावरती पाणी प्यायला आला, एखाद्या वाघाने त्या हरणीच्या कळपामधनं ते हरण उचलून नेलं, उचलून नेलं. बाकीच्या कळपातले हरण काय करतात, त्यांची बारकाने ऑब्झर्वेशन काय करते ती, तिकडं सगळी बघत असते, तिकडं हरण उचलून नेले तिकडं तिकडं, आणि अशी थांबलेली असते ती. त्यांच्या मनात काय असतं माहितीये का? त्या वाघाचा धर्म आहे त्यांनी उचलून नेणं, त्याला आपण विरोध करायचा नाही, त्याला जंगल राज म्हणतात. तसं आपल्या मायमाऊलीला त्या काळात जर उचलून नेलं ना, आपण पुरुष सहित सगळी बघत बसायचो. का? त्यांना विरोध कोणी करायचा? त्यांचं राज्य आहे. असा नंगा नाच चालू होता, नंगा नाच. कुणीही वाली होता माझ्या मायमावल्यांच्या आबरूचं रक्षण करण्यासाठी, कुणीही वाली नव्हता माझ्या हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी. त्यावेळेस निजामशाहीमध्ये राजा शिंदखेडचे लखोजीराव जाधव आणि खंडागळे, काटे, घाडगे, भोसले अशी तिथं सरदारकी करत होते. त्याच्यात शहाजीराव बाबा भोसले ते सुद्धा होते. आणि ती लखोजीराव जाधवांच्या पोटी एक रत्न जन्माला आलतं, त्या रत्नाचं नाव आहे राजमाता जिजाऊ आऊसाहेब. तुमची ताकद सांगतो किती तुमची, तुमचं साधं रूप नाही, साक्षात जिजाऊ आहात, सावित्री आहात, रमाई आहात तुम्ही, कमी नाही कशात तुम्ही, अहिल्या आहात. आणि त्यावेळेस त्या आठ वर्षाचं वय होतं ते जिजाबाई साहेबांचं, शहाजी बाबांसंग त्यांचा विवाह झाला होता. त्यावेळेस त्याला नेहमी वाटायचं, अरे माझ्या मराठ्यांच्या जेव्हा हे शाही राज्य करतात आणि त्याच्या मोबदल्यात माझ्या माय माऊलीच्या आबरूच्या चिंदडे चिंदडे हे लोक करतात, कोण स्वाभिमान कसा जागा होत नाही कोणाचा, माझ्या माय माऊलीचं आबरूचं रक्षण करण्यासाठी कुणाची धमक होत नाही का, माझ्या हिंदू धर्माला वाचवणारा कोणी वाली नाही का? त्या शहाजी बाबांना सतत सतत सांगायच्या, सतत, धनी अहो धनी नको आपल्याला ही चाकरी, आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करू, स्वतःचं राज्य निर्माण करू, सतत सांगायच्या सतत. शहाजी बाबा त्यावेळेस सर्वांना जाऊन भेटायचे मराठा सरदारांना, आपल्याला नको ह्यांच्या चाकऱ्या करायला, आपण सगळे मराठे एकत्र येऊ आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करू, स्वतःचं राज्य निर्माण करू. त्यावेळेस त्यांच्या मनाची दहशत झाली का बाकीच्या सरदारांच्या, ती म्हणायची हा शहाजी डोक्यावर परिणाम झाला ह्याच्या, हा ती शाहीच्या विरोधात ह्यो राजा मानायला चाललाय, बंड करतोय, ह्यो तर मरलच, आपल्याला घेऊन मरल. अहो तीन शाहीच्या विरोधात लढणं म्हणजे साक्षात यमाच्या तोंडात जाणं, हे शहाजीला कसं कळत नाही. कुठलाही मराठा सरदार शहाजी बाबांची साथ देत नव्हता. आपल्याला ह्यांचा इतिहास माहिती सगळा, पण ह्यांच्या अगोदर जी कष्ट घेतलेत ना जिजाबाई साहेबांनी आणि शहाजी बाबा भोसलेंनी, ती महत्वाचं. इथं हे तर दिव्यच आहेत, पण त्यांच्या अगोदर आई बाप तसे लागतात. आणि एक दिवस ते निजामाच्या दरबारामध्ये शाही कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सगळ्या सरदारांना निरोप दिली होती. सगळे सरदार आपापल्या पद्धतीने लावा जमा घेऊन आले, ते आपापली ताकद दाखवत होते, वैभव दाखवत होते, संपत्ती दाखवत होते. आणि त्यावेळी सगळीकडं जत्रेसारखं उधाण आलं होतं. त्यामध्ये खंडागळे नावाचे सरदार होते, त्यांचा हत्ती उन्मत्त हत्ती झालेला बलाढ्य हत्ती, त्या हत्ती त्या जत्रेचं स्वरूप बघून बिथरला, खवळला तो हत्ती आणि कसा धुमाकूळ घालायला लागला, इकडं तिकडं पळायला लागला, लोकांची पळापळ, सायरा वायरा लोक पळायला लागली, चांगरा चिंगरी चालू झाली. जत्रेमध्ये सगळी दुकाने त्यांनी पालथी केली आणि सगळीकडे हाहाकार माजला त्या मेळाव्यामध्ये.
आणि ती बातमी निजामाला कळली. निजामाला कळली की आपल्या उत्साहामध्ये खंडागळ्यांचा हत्ती पिसाळा आहे आणि तो आवरत नाही कोणाला. तो हुशार होता, तो हुशार होता, त्याला माहिती होतं मराठ्याला नुसतं नावाजलं ना मराठे जीवाची बाजी लावून काय पण करणार. आणि आपल्याला तेवढंच माहिती होतं, फक्त दुसऱ्यांनी छो म्हणायचं की लगेच. आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं निजामाने त्याच्या लोकांना, तुम्ही नामर्द आहात, बुजदिल आहात, तुमच्या अंगात शौर्य नाही. त्या हत्तीला कोण अडवू शकतो? तो एक मराठाच अडवू शकतो, मराठाच. तुमच्या धमक नाही ते मराठ्यांनीच करू जाणे. खवळलं ना रक्त मराठ्याचं, खवळलं रक्त मराठ्याचं. लखोजीराव जाधवांचा मुलगा दत्ताजी जाधव हातात तलवार घेऊनच आला. हत्ती हत्तीवर चाल करून गेला. हत्तीवरती काही क्षणामध्ये त्या दत्ताजी जाधवाने त्या बलदंड हत्तीची सोड धडा वेगळी केली आणि हत्ती रक्ताच्या थारोळ्यात चीर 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 तरपडून तरपडून मेला. तिकडे आवाज दिला, वा जाधव, वा जाधव, काय शौर्य तुमच्या धमन्यामध्ये, काय शौर्य तुमच्या मनगटामध्ये, काय मर्दुमकी जाधवाच्या रक्तामध्ये. दत्ताजी जाधवाला नावाजलं, एका मराठ्याला नावाजलं, दुसऱ्या मराठ्याला नाही सहन झालं. दत्ताजी जाधवाला नावाजलं म्हणून इकडे शहाजी बाबांचा चुलत बंधू संभाजी भोसला उठला आणि त्या दत्ताजी जाधवाला चॅलेंज केलं. काय देणं घेणं होतं, काय देणं घेणं होतं का सांगा ना मला. आपल्यातल्या आपल्यात कशी झुंजत होती आणि अजून कशी झुंजताय. त्या हत्तीवर लढाई केलेल्या दत्ताजी जाधवाला भोसलेंनी चॅलेंज दिलं, संभाजीने. अ भोसले, अहो त्या मुक्या चित्राभाऊ तुम्ही ताकद दाखवली तुमची, तुमच्या धमक असेल ना या भोसल्यांच्या मनगटाला मनगट लावा, मग कळेल भोसल्यांच्या मनगटात काय जादून काय ताकद आहे ती. आता ती शेवट मराठा आहे, हत्तीवर लढतो म्हणल्यावर माणसावर लढाई भेलतो. दत्ताजी जाधव तिकडून म्हणला, अरे भेटू का काय, लाग जाधवांच्या नादी तू पण. एका चौकात दोघं भिडली. काही क्षणामध्ये संभाजी भोसलेनी त्या हत्तीला दत्ताजी जाधवने खलास केला. त्या दत्ताजी जाधवाला संभाजी भोसलेनी पाचच मिनिटाच्या आधी पाचच मिनिटाच्या तुकडं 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 करून टाकलं. दत्ताजी जाधव रक्ताच्या थारोळ्यात तरफडून तरफडून प्राण सोडला त्याने. ही बातमी लखोजीराव जाधवाला कळली. माझ्या मुलीच्या दिराने माझ्या मुलाला खलास केलं, तळपायची आग मस्ता केली. साठ वर्षाचं म्हातारं ती हातात तलवार घेऊनच आलं. कुठं आहे संभाजी भोसला? संभाजी भोसल्याला असल्या चौकात गाठलं लखोजीराव जाधवानी. एका तलवारीच्या घावामध्ये संभाजी भोसल्याचं शिर धडा वेगळे केलं. संभाजी भोसले तरपडून तरपडून रक्ताच्या थारोळ्यात पडला. एका बाजूला दत्ताजी जाधव पडला होता, एका बाजूला संभाजी भोसला पडला होता. जिजाबाई साहेब दोन्हीच्या मध्ये होत्या. एकीकडे सक्का भाऊ दत्ताजी जाधव, एकीकडे दीर संभाजी भोसला. काय अवस्था झाली असेल त्यांची. जाधव रडत होती दत्ताजीसाठी आणि भोसले रडत होती संभाजीसाठी. माझ्या जिजाबाई साहेब दोघांसाठी सुद्धा रडत नव्हत्या. त्या रडत होत्या हिंदूंसाठी, त्या रडत होत्या.